आणखी एक महत्त्वाची बातमी, Mumbai तील बीकेसीमध्ये टेस्ला कारच्या शोरूमचं उद्घाटन करण्यात आलंय. जगातील स्मार्ट कारचं शोरूम आता Mumbai त आलंय असं यावेळेला मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलं. टेस्ला कारमुळे प्रदूषण होत नाही, सेफ्टी फीचर्स त्याचे उत्तम असतात असं देखील ते म्हणाले. उद्घाटन सोहळ्याला फडणवीसांची उपस्थिती होती. टेस्ला ही आंतरराष्ट्रीय दर्जाची कंपनी आता Mumbai त येऊन दाखल झाली आहे, पर्यायानं भारतात आलेली आहे आणि त्यामुळे भारतातल्या ग्राहकांना याचा फार मोठा फायदा मिळणार आहे.
मला असं वाटतं की महाराष्ट्राकरता आणि Mumbai करता ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की जगातली सगळ्यात स्मार्ट कार ज्याची वाट आपण पाहत होतो ती Mumbai पासनं आता भारतामध्ये लॉन्च होते आहे. पहिल्यांदा ही सगळी इकोसिस्टीम मोस्टली इम्पोर्टेड असेल, पण आम्हाला अपेक्षा आहे की भविष्यामध्ये याचं शंभर टक्के इंडियनायझेशन या ठिकाणी होईल.